नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा परिषदच्या अंतर्गत ग्रामसेवक, त्यानंतर आरोग्यसेवक या पदभरती संदर्भात अद्यापर्यंत वेळापत्रक जाहीर झाले नाही. तर त्याचं एकमेव कारण म्हणजे महाराष्ट्रातील जे 13 जिल्हे आहेत पेसा क्षेत्राच्या अंतर्गत येतात, तर त्या संदर्भातची माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये एक केस पेंडिंग आहे. तर त्या केसचा निकाल 5 मार्चला लागणार होता, पण ती तारीखसुद्धा 12 मार्च करण्यात आली, म्हणजे 12 तारखेला 12 मार्चला त्याचा निकाल लागणार आहे. तत्पूर्वी शासन स्तरावर सुद्धा पेसा भरती संदर्भात लवकरात लवकर निर्णय घेण्यात यावा या संदर्भात एक 29 फेब्रुवारी 2024 रोजी एक परिपत्रक काढून मुख्यमंत्री महोदय समिती कक्ष विधान भवन या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी 1 मार्च 2024ला बैठक घेतली. तर त्या बैठकीमध्ये नेमका निर्णय काय झाला, त्यानंतर 2 मार्च 2024ला जी एक बैठक झाली तर त्या बैठकीमध्ये नेमका निर्णय काय झाला, त्यानंतर 4 मार्च 2024ला एक बैठक झाली तर त्या बैठकीमध्ये नेमका निर्णय काय झाला आणि पेसा क्षेत्रासंदर्भातचा निर्णय केव्हा लागू शकतो याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ग्रामसेवक पदभरती संदर्भात असेल, आरोग्यसेवक पदभरती संदर्भात जर तुम्हाला तांत्रिक क्वेश्चन जर क्वेश्चन बँक हवे असतील किंवा जर तुम्हाला सराव पेपर हवा असेल तर 50% डिस्काउंटमध्ये त्या ठिकाणी तुम्ही बाय करू शकता. फक्त 50 रुपयामध्ये नोट्स, त्यानंतर टेस्ट सिरीज बाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला Digital JK हे आपलं प्लेस्टोरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करणं गरजेचं आहे. ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून JK sir 50 of अशा प्रकारचं एक कुपन कोड त्या ठिकाणी तुम्ही यूज करून फक्त 50 रुपयामध्ये टेस्ट सिरीज बाय करू शकता. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, 1 मार्च 2024ला जी बैठक झाली तर त्या बैठकीला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यानंतर उपमुख्यमंत्री वित्त विभाग असेल किंवा महाराष्ट्र राज्य विधानसभा अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, त्यानंतर आदिवासी विकास मंत्री असतील, या सर्वांना त्या ठिकाणी बैठकीसाठी बोलवण्यात आलं होतं. आणि सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी पहा, भालचंद्र ठाकरे याचिकाकर्ते, राजीव नाना पाटील याचिकाकर्ते, त्यानंतर कुंदन सखे याचिकाकर्ते, निलेश साबरे याचिकाकर्ते. म्हणजेच 1 मार्चला जी बैठक झाली तर त्या बैठकीसाठी सर्व याचिकाकर्त्यांना सुद्धा बोलवण्यात आलं आणि त्यांचं म्हणणं काय आहे, कशा प्रकारची ही बैठक असेल किंवा या संदर्भातचं काही त्यांची मागणी आहे तर ती शासन स्तरावर काय मागणी पूर्ण होऊ शकते का, यासाठी या ठिकाणी बैठक घेण्यात आली होती 1 तारखेला. आणि त्यांनी जी मुद्दे मांडले आहेत म्हणजे 17 वर्गासंदर्भात जी काही याचिकाकर्त्यांनी 1 मार्च 2024 रोजी माननीय मुख्यमंत्री महोदयासमोर जी काही मुद्दे मांडलेत तर त्या मुद्द्याच्या अनुषंगानेच 4 मार्चला परत एकदा बैठक घेण्यात आली. तत्पूर्वी 1 तारखेला जी बैठक झाली तर त्या बैठकीतले जे काही आढावा असेल तर तो आढावा सादर करण्यासंदर्भातचा या ठिकाणी पहा, माननीय महाधिवक्ता यांनी 2/3/2024 रोजी एक बैठक घेण्यात आली. म्हणजे 1 मार्च 2024ला जी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी पेसा क्षेत्रासंदर्भात जी बैठक घेतली त्यामध्ये याचिकाकर्त्यांचा सुद्धा सहभाग होता. तर त्याच्या अनुषंगानेच त्यांनी जी माहिती मागवली होती किंवा याचिकाकर्त्यांना जी माहिती देणं गरजेचं होतं तर त्या संदर्भात माननीय महाधिवक्ता महाराष्ट्र राज्य यांच्या समवेत 2 मार्च 2024 रोजी एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी नेमकं सूचना काय दिल्यात त्यानुसार ही बैठक या ठिकाणी 4 मार्चला एक झाली. तर 4 मार्चचं एक पत्रक आहे. तर यामध्ये 5 3:30 वाजता दुपारी बैठक झाली. समिती कक्ष क्रमांक 5 मुख्य इमारत मंत्रालय मुंबई यांच्या अंतर्गत ही बैठक झाली. तर यामध्ये पहा, फक्त आणि फक्त जे काही अधिकारी वर्ग आहे म्हणजेच प्रशासनातील जे व्यक्ती आहेत त्यांचाच या ठिकाणी समावेश आहे, याचिकाकर्त्यांचा समावेश नाही. म्हणजे शासन स्तरावर सुद्धा या ठिकाणी बैठक घेण्यात येत आहेत. म्हणजे लवकरात लवकर पेसा क्षेत्रासंदर्भाचा निकाल कशा पद्धतीने लागला जाईल, तर 17 संवर्गासंदर्भात ही बैठक प्रक्रिया आहे. पेसा क्षेत्रातील पदभरतीच्या अनुषंगाने माननीय सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेली स्पेशल लीव्ह अपील सिव्हिल या ठिकाणी पहा, याचिका क्रमांक तुम्ही पाहू शकता, अद्याप प्रलंबित आहे. सदर याचिका लवकर सुनावणीसाठी येण्याची शक्यता आहे. म्हणजे लवकर म्हणजे 12 तारखेला या ठिकाणी याचिका सुनावणीसाठी घेतली जाणार आहे आणि त्या संदर्भात म्हणजे शासनाच्या स्तरावरून चांगल्या प्रकारे प्रयत्न केले जात आहेत, लवकरात लवकर निकाल लागला जावा. म्हणजेच अद्यापर्यंत ज्या 13 जिल्ह्याचे वेळापत्रक असेल किंवा 13 जिल्हा परिस्थितीचं जे काही टाईमटेबल आहे ते टाईमटेबल घोषित न करण्यामागचं एकमेव कारण म्हणजे पेसा क्षेत्रासंदर्भात आहे. तर अशा प्रकारच्या या ठिकाणी पहा, त्यावेळी त्यांनी कशा प्रकारच्या सूचना दिली की 17 संवर्गातील एकूण रिक्त पदाची सद्यस्थितीची माहिती तात्काळ सादर करण्याचे निर्देश देण्यात आले. म्हणजे 2 तारखेला जी बैठक झाली, 1 तारखेला जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये जे काही महत्त्वपूर्ण मुद्दे असतील त्यानुसारच माननीय महाधिवक्ता यांनी 2 तारखेला बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये सांगितलं की 17 संवर्गातील एकूण रिक्त पदाची जी काही सद्यस्थिती असेल ती तात्काळ सादर करावी, अशा प्रकारची माहिती या ठिकाणी देण्यात आली 2 तारखेला. आणि तरी सदर प्रकरणी माहिती उपलब्ध करण्यासाठी म्हणजेच 2 तारखेला जी माहिती मागवली होती तर त्या माहितीवर कशा प्रकारची अंमलबजावणी करता येईल आणि माननीय न्यायालयाला कशा प्रकारची या ठिकाणी माहिती देऊन केस जे असेल ते केस निकाली काढता येईल यासाठी 4 मार्च 2024 रोजी दुपारी 3:30 वाजता या ठिकाणी एक बैठक झाली. त्या बैठकीचा म्हणजे 4 मार्चला जी बैठक झाली त्या बैठकीचा अद्यापर्यंत आपल्याला माहिती मिळाली नाही. अशा प्रकारचा या ठिकाणी फॉर्मॅटमध्ये त्यांनी माहिती मागवली होती. महसूल विभाग असेल, त्यानंतर ग्रामविकास विभाग असेल, त्यानंतर आदिवासी विभाग असेल. आता यामध्ये पहा, ग्रामविकास विभागाच्या अंतर्गत ग्रामसेवक, शिक्षक, पशुधन पर्यवेक्षक, सहाय्यकारी, त्यानंतर परिचारिका, त्यानंतर बहुउद्देशीय आरोग्यसेवक MPW या सर्व पदासंदर्भाचा एकूण मंजूर पदे, कार्यरत पदे आणि रिक्त पदे या सर्वाचा अहवाल मागितला आहे. 12 तारखेला ज्यावेळेस पेसा क्षेत्रासंदर्भाचा जो काही माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये निकाल लागणार आहे तो निकाल या ठिकाणी घोषित झाल्याच्या नंतर 13 क्षेत्रातील जे काही 13 जिल्हे आहेत ते पेसा क्षेत्राच्या अंतर्गतचे या ठिकाणी भरती प्रक्रियेचा मार्ग मोकळा होईल. तत्पूर्वी या ठिकाणी जे इतर जिल्हे आहेत तर त्या इतर जिल्ह्याचं सुद्धा या ठिकाणी टाईमटेबल घोषित होणार आहे. त्या संदर्भाची सुद्धा इन्फॉर्मेशन आहे. लवकरात लवकर भरती प्रक्रिया या ठिकाणी होणार आहे, त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्हाला टेस्ट सिरीज हवी असेल किंवा तांत्रिक क्वेश्चन बँक हवा असेल किंवा तांत्रिकचे नोट्स हवे असतील तर 50% ऑफमध्ये तुम्ही आपल्या Digital JK ह्या प्ले स्टोअरनं ॲपवरून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. ॲप्लिकेशनची लिंक कमेंट बॉक्स कमेंट बॉक्समध्ये पण दिली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिली आहे. धन्यवाद मित्रांनो, thank you. Jai Hind, Jai Maharashtra.